Praise the Lord. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये अशी एक सिच्युएशन येते कधी कधी की त्या ठिकाणी आपण आपल्या जुन्या गोष्टी आठवतो. म्हणजे आपण जुने पाप केलेलं आहे किंवा जुन्या चुका आपल्याला आठवतात आणि मग त्या चुका घेऊन आपण निराश होतो. पण तुम्हाला माहिती आहे, परमेश्वराचं वचन यशया 54:4 मध्ये म्हणतं, भिवू नको, तू लज्जित होणार नाहीस, घाबरू नको, तू फजित होणार नाहीस, तुझ्या तारुण्यातील अप्रतिष्ठेचा तुला विसर पडेल. प्रभू येशू आपल्याला हे वचन सांगत आहे. परमेश्वर आपल्याला वचन दिलंय परमेश्वराने की तू भिवू नको, तू लज्जित होणार नाही. म्हणजे जिथं आपला अपमान झालाय, जिथं आपण लाजेने, ज्या ठिकाणी आपली मान लाजेने झुकली, तिथं आज प्रभू येशू तुम्हाला उंच करत आहे. तुम्हाला माहिती आहे, तुमचा भूतकाळ तुमचं भविष्य ठरवत नाही, कारण प्रभू येशूच्या हातात आपलं भविष्य आहे, आपलं प्रेझेंट, पास्ट सगळं काही आहे आणि त्याच्यामध्ये तेवढी ताकद आहे की तो आपलं पास्ट पुसून टाकेल. इतकी आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये ताकद आहे. आज तुम्ही त्याच्या वचनांवर लक्ष द्या आणि त्याच्यामध्ये पुढे चाला. तुमचे पाप जे काही सैतान तुम्हाला आठवून देतोय की तू हे पाप केलंय, त्याला प्रभू येशूच्या नावामध्ये धमकावा, कारण तुम्हाला प्रभू येशूने त्याला धमकवण्याचा अधिकार दिलेला आहे. तुम्ही त्याला धमकावा, कारण प्रभू येशूने आपलं प्रत्येक पाप पुसून टाकलेलं आहे त्या क्रुसावरती हजारो वर्षांपूर्वी. आपल्याला तो लज्जित करणार नाही. जिथं आपली मान झुकलीये ज्या ठिकाणी, तिथं तुम्हाला परमेश्वर उंच करत आहे. ज्या लोकांनी तुमचा अपमान केलेला आहे, ज्या लोकांनी तुम्हाला जे नाही ते तुमचा मान सन्मान हिरावून घेतला, त्यावेळेस आपण चुकीचं नव्हतो तरी पण लोकांनी आपल्याला खूप चुकीचं ठरवलं, आपल्यावर दोष लावले, आरोप ठेवले. आज प्रभू येशू ते सर्व तुम्हाला सर्व सन्मान तुम्हाला देत आहे आणि तुम्हाला उंच करत आहे. म्हणून प्रभू येशूमध्ये दृढ उभा राहा. किती संकट आलं, वादळ आलं तरी त्याच्यामध्ये टिकून उभे राहा, कारण प्रभू येशूचं वचन हे जिवंत वचन आहे. त्याचा एकही काना आणि मात्रा हा खोटा नाहीये. त्याचं वचन हे सत्य वचन आहे आणि तो त्याच्या वचनांवर चालणारा परमेश्वर आहे. म्हणून आपल्याला त्याचं वचन धरून चालायचंय. आमेन.